दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबईमध्ये गुन्हेगारी कारवायांमध्ये चिंताजनकरित्या वाढ झाली आहे. सलग सुट्टीच्या काळात एटीएम मशीनसोबत छेडछाड करून पैसे लंपास करण्याच्या प्रयत्नात असलेल्या एका भुरट्या चोराला एपीएमसी पोलिसांनी जेरबंद केलं आहे. मशीन फोडून त्यातील रक्कम लंपास करण्याच्या प्रयत्नात सूरज कश्यप होता, मात्र त्याचा हा प्रयत्न निष्फळ ठरला. या आरोपीला एपीएमसी पोलिसांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन अधिकची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सलग सुट्ट्या असल्याने बँकेच्या भिंतीआड असलेल्या एटीएम मशीनमधून पैसे काढण्याचा आणि बँकेत घुसण्याचा प्रयत्न त्याने केला होता. याबाबत एपीएमसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच पोलिसांनी गस्त घालून तांत्रिक मदतीच्या आधारे आरोपीला शोधून काढले आणि गुन्ह्याची उकल केली. आरोपीने आणखी कुठे चोरीचे प्रकार केलेत का याचा तपास आता एपीएमसी पोलीस करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.